शहाळं जर तुम्हाला प्यायचे असतील, हे बघा एवढे नारळ लागलेले आहेत. तुम्ही प्लॉटमध्ये नारळ, काजू, या साईडला आंबा, सर्व प्रकारची झाडं लावलेली आहेत. हा आहे आपला मित्रांनो फिशिंग डेक. म्हणजे ह्या नदीला तसं म्हटलं तर 12ही महिने पाणी असतं, त्यामुळे संध्याकाळचं मस्त इथे येऊन तुम्ही छानपैकी इथं फिशिंग वगैरे करू शकता, ताजे मासे देखील पकडू शकता. तुम्हाला जर काही पक्षी निरीक्षणाची जर काही आवड असेल तर इथे अनेक प्रकारचे पक्षी असतात, कारण तुम्ही मागच्या बाजूला बघताय हे सगळं डेन्स फॉरेस्ट आहे. बंगला विकायचा आहे फक्त आणि फक्त 75 लाखाला, 9 गुंठ्याचा प्लॉट, 2 बेडरूमचा बंगला, 1200 स्क्वेअर फूट, 4 एकरचा कोकण किलबिल नावाचा प्रोजेक्ट. मित्रांनो, कोकणामध्ये जर काय बंगला घ्यायचं स्वप्न असेल, मागे तुम्ही बघताय कौलारू चिऱ्याचं बांधकाम असलेला टुमदार कोकणामधील 2 बेडरूमचा बंगला, 9000 स्क्वेअर फूटचा प्लॉट, NA plot, त्याच्यामध्ये 1200 स्क्वेअर फूटचा बंगला, बंगल्याच्या एंट्रन्सला आहे सुंदरपैकी लॉन केलेलं आहे, ते देखील एल टाईप. मित्रांनो, पूर्ण साईडनी लॉन केलेलं आहे. हा आहे आपला एंट्रन्स. बंगल्याच्या एंट्रन्सला प्रशस्त असा तुम्ही बघताय हा एवढा मोठा वरांडा आहे आणि वरांडामध्ये छानपैकी कोकणी पद्धतीचा झोपाळा देखील लावलेला आहे. Welcome to Konkan Kilbil. मित्रांनो, हा आहे पूर्ण फर्निश्ड बंगला. त्यानंतर स्पेशियस असा हॉल आहे. हॉलमध्ये सोफा सेट आहे, क्रॉस व्हेंटिलेशन आहे. त्यानंतर डायनिंग एरिया, डायनिंग एरियामध्ये एल टाईप तुम्हाला मिळणार आहे. किचनमध्ये इटालियन मार्बल प्लॅटफॉर्म आहे. त्यानंतर इथून तुम्ही बाहेरच्या बाजूला डायरेक्ट गार्डनमध्ये देखील जाऊ शकता. हे आहे बाहेरचं गार्डन. ही आहे आपली पहिली बेडरूम, स्पेशियस बेडरूम आहे. व्हेंटिलेशनसाठी फक्त चारी बाजूनी झाडं लावलेली आहे. इकडे आहे आपलं अटॅच टॉयलेट, त्यानंतर हा ड्रेसिंग एरिया, त्यानंतर आहे वॉश बेसिन, इकडे आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. ही आहे आपली सेकंड बेडरूम. बेडरूममध्ये तुम्हाला वॉर्डरोब आहे, क्रॉस व्हेंटिलेशन आहे. टोटल 4 एकरचा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टचं नाव आहे कोकण किलबिल. मेन शृंगारतळी म्हणजे गुहागर बीचपासून 12 किलोमीटर अंतरावरती मेन मार्केट आहे. म्हणजे हॉस्पिटल असतील, शाळा असतील, कॉलेज असतील, मार्केट असेल, इथून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती 4 किलोमीटरवरती पूर्णपणे डेव्हलप झालेला एरिया आहे. आजूबाजूला तुम्ही बघताय सर्व बंगले झालेले आहेत. छोटेखानी प्रोजेक्ट आहे. मेन गुहागर रोडपासून 1.5 किलोमीटर आतमध्ये नदीला लागून असलेला प्रोजेक्ट.
मार्केटपासून जवळ, बीच फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरती, लॅविश सुंदर बंगला, 9 गुंठ्याचा प्लॉट, ज्याच्यामध्ये तुम्ही बघताय नारळ, आंबा, काजू, चिक्कू सर्व प्रकारची झाडं लागलेली आहेत. म्हणजे रेडीमेड फळं तुम्हाला खायला मिळणार आहे. ही बंगल्याच्या बाजूला असलेली आपली ओपन स्पेस आहे, ज्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारची झाडं लावलेली आहेत. शाळा जर तुम्हाला प्यायची असतील, हे बघा एवढे नारळ लागलेले आहेत. तुम्ही बघताय हा मोकळा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये नारळ, काजू, या साईडला आंबा, सर्व प्रकारची झाडं लावलेली आहेत. त्यामुळे बंगला प्लस तुम्ही छोटीशी बाग. इकडे मागच्या बाजूला आपलं प्रोजेक्टचं एंट्रन्स गेट. पूर्ण प्रोजेक्टमध्ये WBMचे रस्ते आहेत मित्रांनो. तुम्ही बघताय 20 फुटाचे पूर्ण प्रोजेक्टमध्ये WBMचे रस्ते आहेत. पूर्ण साईडला प्लांटेशन केलेलं आहे. हा आहे आपला मित्रांनो फिशिंग डेक. म्हणजे ह्या नदीला तसं म्हटलं तर 12ही महिने पाणी असतं, त्यामुळे संध्याकाळचं मस्त इथे येऊन तुम्ही छानपैकी इथं फिशिंग वगैरे करू शकता, ताजे मासे देखील पकडू शकता. तुम्हाला जर काही पक्षी निरीक्षणाची जर काही आवड असेल तर इथे अनेक प्रकारचे पक्षी असतात, कारण तुम्ही मागच्या बाजूला बघताय हे सगळं डेन्स फॉरेस्ट आहे. बंगला विकायचा आहे फक्त आणि फक्त 75 लाखाला, 9 गुंठ्याचा प्लॉट, 2 बेडरूमचा बंगला, 1200 स्क्वेअर फूट, 4 एकरचा कोकण किलबिल नावाचा प्रोजेक्ट. बीच गुहागर 12 किलोमीटर, मेन मार्केट 4 kilometre, नदीला लागून पूर्णपणे डेव्हलप झालेला प्रोजेक्ट. आजूबाजूला सर्व बंगले झालेले आहेत. पुण्या मुंबईतली लोक इथे येऊन राहत आहेत. इन्व्हेस्टमेंट करायची असेल, संधी चांगली आहे, रिजनेबल आहे, रेडीमेड आहे, और क्या मागताय. ताबडतोब फोन करा. खालील दिलेल्या नंबरवरती व्हिजिट करायची असेल तर मला एक दिवस प्रायर कळवा, जेणेकरून आमचा माणूस तुम्हाला बंगला दाखवायची सोय करेल. Thank you.